शहरातील खड्ड्यांमुळे काँग्रेस डी ब्लॉकचं आंदोलन. शहरातील रामवाडी परिसरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आज काँग्रेस डी ब्लॉकच्या वतीनं महापालिका प्रशासनाविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली, तसेच तात्काळ रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली. अनेकदा तक्रार करूनही पालिकेकडून कोणती ठोस पावलं उचलली जात नसल्यानं संतप्त नागरिक व काँग्रेस कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध नोंदवला. आंदोलनाला स्थानिक नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. रस्त्यांवरील खड्डे तातडीनं बुजवून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा इशाराही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे.
रस्ते दुरुस्त न करणाऱ्या प्रशासनाचा, रस्ते दुरुस्त न करणाऱ्या प्रशासनाचा.
प्रभाग क्रमांक 22 येथे आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. प्रणिती शिंदे यांच्या आदेशाने, चेतनभाऊ नरोटेच्या नेतृत्वाखाली या ठिकाणची परिस्थिती पाहिली असता प्रत्येक रस्ता हा खड्डामय झालेला आहे. रस्ता आहे की खड्डा हेच कळत नाहीये. मी तुम्हाला या भागातला थोडक्यात माहिती देतो. रामोडी ते आपलं जगदंबा आदिशक्ती तरुण मंडळ ह्या चौकापर्यंत जो रस्ता झालेला आहे ती काँग्रेसच्या काळात झालेली होती, परंतु काही 2-3 वर्षामध्ये तो रस्ता एका साईडचा खांदून त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन मुद्दाम टाकण्यात आली. तेही त्या लोकांनी, जे लोकांनी कामं करतात त्यांना कळायला पाहिजे होतं की पावसाचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, अशा वेळेस न करता त्या लोकांनी फक्त मलिदा खाण्यासाठी टेंडर आणतात आणि आपलं खड्डे वगैरे खोदून कामं करतात. पण काम केल्यानंतर त्याचं पॅचअप करणं हे त्यांचं कर्तव्य असतं, पण ते करत नाहीत. असं म्हणून तो रोड देखील एक बाजूने लोक आता सध्या ये जा करतात, दुसरी बाजू बंद झालेली आहे. तिथून दुसरं बघता आदिशक्ती तरुण मंडळ ते सलगरवस्ती पोलीस स्टेशन हा रस्ता तुम्ही बघता, जिथं आम्ही आंदोलन करता, हा रस्ता तर दिसतच नाहीये. पूर्ण खड्डामय असं युक्त झालेला हा रस्ता दिसतो. खेड्यागाबळ्यासारखं कामं करून मोकळं करतात. त्या मोकळं काम करत असताना कामाची पद्धत आणि त्या रोडला व्यवस्थित आपली लोकांना येण्या जाण्याचा त्रास होऊ नये या पद्धतीने केलं पाहिजे, पण करत नाहीत. तुम्ही ह्याच्या पलीकडे बघितलं, सलगरवस्ती पोलीस स्टेशन ते सलगरवस्तीला जी रोड टच झालेली आहे ते गेल्या 20 वर्षापासून खोळंबीत पडलेलं आहे. तिथं बस देखील येत होतं, 22 नंबर बस क्रमांक, हा बस देखील आता या ठिकाणी 10-15 वर्ष झालं बंद झालेले आहे. सेटलमेंट असू दे, लिंबडी असू दे, सलगर असू दे, धोंडीबा वस्ती असू दे, रामोडी असू दे, लिंबडी असू दे, आमचे पारधी कॅम्प असू दे, ह्या ठिकाणी अतोनात आम्हाला लोकांना त्रास होत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर काम करावं या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो.